असं कसं म्हणता? इंटरेस्ट नाही. शब्द सांभाळून बोला सर. रिकामचोट नाही आम्ही. आम्हाला पैसे मिळत नाहीये, रिकामचोट नाहीये. इंटरेस्ट म्हणजे काय?
तुम्हाला
दुपारी बारा वाजता काय
जर तुम्हाला ऍक्टचा रिस्पेक्ट करायचा नसेल तर हा आम्ही तुम्हाला बहुत व्यवस्थित सांभाळून बोलतो आहोत. जर तुम्हाला ऍक्टचा रिस्पेक्ट करायचा नसेल तर आम्ही काहीच नाही बोलू शकत. आजची सुनावणी मी रद्द करण्याचा निर्णय घेईल जर पाच मिनिटात हे सगळं थांबवलं नाही तर.
दुसऱ्या ऑफिसमध्ये बसता तिथं. आणि विषय म्हणजे वृक्ष प्राधिकरण समिती.
प्रभारी नाहीयेत, पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत, ते सुद्धा पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत.
अहो, दुसरी गोष्ट, ओ ओ ओ अहो ते नका अहो त्याच्यातून आम्ही गेलेलो आहे, ते आम्हाला फसवू नका.
सर, मी वाचून दाखवलं ना, अजून काय बोलू? याच्यापेक्षा मोठा काही आहे का?
दुसरी गोष्ट नाही, तुम- तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे आयुक्त इथे नसताना म्हणजे निर्णय घेण्याची अधिकार तुमच्याकडे आहे का?
हा निर्णय नाहीये, हे फक्त हरकतींवर सुनावणी घेऊन हे म्हणणं माननीय आयुक्तांकडे मांडलं जाणार आहे.
अहो पण याबाबत सुद्धा निर्णय घेण्याचे अधिकार आहेत का? विषय तो नाहीच आहे. मग जे आम्हाला म्हणणं मांडायचंय ते जर आयुक्तांसमोर मांडलं जात नसेल,
ते तुमचं पूर्ण लेखी स्वरूपात हरकती ज्या ज्या तुम्ही घेणार त्या त्या सर्व लिहून माननीय आयुक्तांकडे मांडल्या जातील.
नाही नाही, हा विषय नाही, त्यांच्या समोरच झालं पाहिजे.
सर, सुनावणी ही याच पद्धतीची असते.
होऊ शकते अशी सक्षम अधिकारी इथे नाहीये.
जर आपल्याला या सुनावणीवर आक्षेप असेल तर आपण तसंही लेखी द्या, तेही मांडलं जाईल.